मित्रांनो, यावल रावेर या दोन्ही शहरांच्या मध्यावर असलेल्या फैजपूर शहराजवळ 1936 या वर्षी काँग्रेसचं ऐतिहासिक असं अधिवेशन झालं होतं. या अधिवेशनाला महात्मा गांधी, पंडित जवाहरलाल नेहरू यांच्यासह काँग्रेसच्या सर्व स्तरातील मान्यवरांची उपस्थिती होती. कधीकाळी केळीच्या माध्यमातून भारतातल्या अनेक प्रदेशांवर या भागाचं मोठं साम्राज्य होतं. भुसावळ, सावदा, निंभोरा, रावेर या रेल्वे स्टेशनवरून वॅगनच्या वॅगन भरून दिल्ली, उत्तर प्रदेश यासह हिंदी भाषिक पट्ट्यांमध्ये मोठ्या प्रमाणावर केळी जात होती. परंतु टिश्यू कल्चरनंतर सर्वत्र केळी लागवड मोठ्या प्रमाणावर होण्यास सुरुवात झाली. दुर्दैवानं केळीवरील कोणत्याही प्रकारच्या मोठ्या प्रक्रिया उद्योग या भागात आज पावतो उभा राहिला नाही. त्यामुळे केळी व्यवसाय अधांतरी अथवा परावलंबी असल्याचं चित्र दिसून येत आहे. तसेच या भागात मधुकर सहकारी साखर कारखाना सुरू झाल्यानंतर परिसरातील बऱ्याच शेतकऱ्यांनी ऊस लागवड सुरू केली. कारखाना अनेक वर्ष सुस्थितीत चालला, परंतु वेगवेगळ्या कारणांनी त्या कारखान्याला देखील घरघर लागली आणि कारखाना कोमात गेल्याचं चित्र आहे. त्यामुळे ऊस लागवड कमी झाली. महिला आरक्षण विधेयकाच्या आधी म्हणजे 1962 या वर्षी काँग्रेसनं रमाबाई नारायणराव देशपांडे या महिलेस उमेदवारी दिली आणि त्या 15,809 मतांनी विजयी झाल्या होत्या. यावल विधानसभा मतदारसंघाचा पूर्व इतिहास आपणास सांगत असताना 2008च्या मतदारसंघ पुनर्रचनेच्या परिसीमन गणनेच्या आधी यावल आणि रावेर हे दोन स्वतंत्र विधानसभा मतदारसंघ होते आणि दोन्ही मतदारसंघात काँग्रेसचं प्राबल्य होतं. 2009मध्ये यावल मतदारसंघ हा भाग रावेर विधानसभा मतदारसंघाला जोडला गेला. आपण आधी यावल मतदारसंघातील मान्यवर आमदार आणि त्यांची परंपरा पाहूया. 1962मध्ये काँग्रेस उमेदवार रमाबाई नारायणराव देशपांडे या 15,809 मतं, तर 1967ला 26,404 मतं आणि 1972ला 29,567 मतं घेऊन काँग्रेसचे जीवराम तुकाराम महाजन, तर 1978ला सिंधुताई पार्थ चौधरी या 24,021 मतं घेऊन विजयी झाल्या होत्या. त्यानंतर पुन्हा 1980मध्ये 30,503 आणि 1985ला 32,685 मतं घेऊन दोन्ही पंचवार्षिकला काँग्रेसचेच जीवराम तुकाराम महाजन विजयी झाले होते. त्यानंतर झालेल्या 1990 आणि 95मध्ये काँग्रेसचेच रमेश विठ्ठल चौधरी हे अनुक्रमे 44,668 आणि 44,077 मतं घेऊन दोन्ही पंचवार्षिक विजयी झाले होते. त्यानंतर मात्र 1999ला झालेल्या निवडणुकीत भारतीय जनता पक्षानं हरिभाऊ जावळे यांच्या माध्यमातून 38,227 मतं मिळवून विजयश्री खेचून आणला.
परंतु 2004मध्ये पुन्हा काँग्रेसचे रमेश विठ्ठल चौधरी यांनी काँग्रेसचा हा परंपरागत मतदारसंघ 51,148 मतं मिळवून विजयश्री परत मिळवला. परंतु ही विधानसभा निवडणूक स्वतंत्र मतदारसंघ म्हणून अखेरची ठरली. या मतदारसंघात 1962 पासून 2004पर्यंत झालेल्या 10 विधानसभा निवडणुकीपैकी तब्बल 8 वेळा काँग्रेसने विजय मिळवला. रावेर या स्वतंत्र मतदारसंघात 1962 ते 1978 सलग 4 वेळेस काँग्रेसचे बाळासाहेब मधुकरराव धनाजी चौधरी यांनी अनुक्रमे 62ला 28,448, 1967ला 34,335, 1972ला 49,967 आणि 1978ला 26,961 मतं घेऊन विजय मिळवला होता. 1980मध्ये काँग्रेसचे रामकृष्ण रघुनाथ पाटील हे 26,548 मतांनी विजयी झाले होते. तर 1985ला मात्र या मतदारसंघात भारतीय जनता पक्षाचे डॉक्टर गुणवंतराव सरोदे यांनी 27,074 मतं मिळवत काँग्रेसच्या विजयाची परंपरा खंडित केली होती. त्यानंतर मात्र 1990मध्ये झालेल्या निवडणुकीत पुन्हा काँग्रेसचे बाळासाहेब मधुकरराव चौधरी हे 42,116 मतं घेऊन विजयी झाले होते. परंतु नंतर 1995ला झालेल्या निवडणुकीत भारतीय जनता पक्षाचे अरुण पांडुरंग पाटील यांनी 55,845 मतं मिळवत विजय प्राप्त केला होता. त्यानंतर पुन्हा 1999मध्ये झालेल्या निवडणुकीत काँग्रेसचे राजाराम गणू महाजन यांनी 47,719 मतं घेऊन हा मतदारसंघ पुन्हा काँग्रेसच्या ताब्यात आणला होता. परंतु 2004मध्ये झालेल्या निवडणुकीत भारतीय जनता पक्षाच्या अरुण पांडुरंग पाटील यांनी 61,811 मतं मिळवत हा मतदारसंघ पुन्हा भारतीय जनता पक्षाकडे मिळवला होता. आतापर्यंत आपण यावल मतदारसंघाबद्दल जाणून घेतलं. आता रावेर मतदारसंघात पुढच्या भागात आपण माहिती जाणून घेणार आहोत. आपण पाहत आहात मोठी रेष अर्थात बिग लाईन. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आमचं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.